नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshan, संपादक डॉक्टर शैलेश गुजर. पुणे शहर हे दोनशे ऐंशी बिलियन डॉलरचं ग्रोथ हब इंजिन आहे, असं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीदरम्यान पुण्यामध्ये मत व्यक्त केलं. पुण्यात भारतीय जनता पक्षाच्या प्रचारार्थ ते आले असता त्यांची एक विशेष मुलाखत आयोजित करण्यात आली होती. गिरिजा ओक यांनी ती मुलाखत घेतली होती. तेव्हा जाणून घेऊयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
पहिल्यांदा तर मला आनंद आहे कुठलाही परिवार जर एकत्रित येत असेल तर, आणि त्या बाबतीत मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी मला क्रेडिट दिलं एकत्रित येण्याचं. आणि ते क्रेडिट मी याकरता घेतलं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं जे स्वप्न होतं, ज्याकरता त्यांनी स्वतः प्रयत्न केला, पण त्यावेळी दोन भाऊ एकत्रित आले नाही, ते जर माझ्यामुळे एकत्रित येत असतील तर मला असं वाटतं की मी चांगलंच काम केलंय, मला त्याचा आशीर्वादच मिळेल.
ते झालेलं आहे. नाही नाही, हा नाही घ्यायचा तुला, हा डिलीट करायचा.
आता बहीण आणि भाऊ नेमके एकत्रित आले आहेत का आणि ते माझ्यामुळे आले असतील तर तेही मला धन्यवाद देणार आहेत का, हे मला कल्पना याची नाही.
डिलीट करायचा. नाही रे, हा तो पहिला व्हिडिओ.
पंधरा तारखेनंतर कळेल.
पंधरा तारखेनंतर कळेल. ॲक्च्युली आता आज मी अनाऊन्स करणार होतो की पुण्यातनं उडणारी जेवढी विमानं आहेत त्या विमानांमध्ये महिलांना तिकीट माफ केलं पाहिजे.
बोला. हा. हा.
अनाऊन्स करायला काय लागतं?
कसं काय?
आपल्या बापाचं काय जातं अनाऊन्स करायला? असं आहे,
मग आता जेवण जेवण नाही केलं का तुम्ही?
अनेक वेळा बघा, आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक आहोत, अनेक वेळा निवडणुकीच्या जिंकण्याच्या डेस्परेशनमध्ये ज्यावेळी आम्हाला माहिती असतं की निवडून येता येत नाही, अशा परिस्थितीत आम्ही काही जाहीरनामे काढतो, त्या जाहीरनाम्यांमध्ये काही म्हणतो.
आता काय करायचं ते ठरवा ना तुम्ही आता. मग ते तू जाऊन ये ना, ते मच्छीला कशाला जायला पाहिजे? तू तुला हॉस्पिटल नेलंय का?
पण तरी माझं म्हणणं आहे, किमान पब्लिकचा विश्वास बसेल अशा तरी गोष्टी म्हटल्या पाहिजे ना, म्हणजे आपण करू शकू.
अरे मग ते एक काम कर ना, तू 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 जा ना, वहिनींना काम करू दे.
आता मेट्रो ही काही एकट्या राज्याची नाही आहे, मेट्रो केंद्राची देखील आहे. मेट्रोमध्ये जी मेट्रोची बॉडी असते त्याचे अध्यक्ष हे केंद्रीय सचिव असतात आणि एम डी हे महाराष्ट्रातले असतात.
मग आता काय करायचं ते बघा आता तुम्ही ठरवा.
दुसरं, कुठल्याही मेट्रोला ज्यावेळेस आपण त्याचं फेअर फिक्सेशन करतो, कायद्याने त्याची फेअर फिक्सेशन कमिटी तयार.
मग ते करूनच जा. ते.